पुण्यातील Kasaba Peth vidhan sabha मतदारसंघ म्हणजे भाजपसाठी भळभळती जखमच आहे. 1.5 वर्षापूर्वीच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसनं ravindra dhangekar यांच्या रूपात ही जखम भाजपला दिली होती. तब्बल 30 वर्ष भाजपकडे एक हाती सत्ता असलेला kasaba हा धंगेकरांनी जवळपास 11,000 मतांनी ताब्यात घेतला. या चमत्काराच्या जोरावर धंगेकरांनी लोकसभेचीही निवडणूक लढवली. पण लोकसभा निवडणुकीआधी भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी आम्ही कसब्यातून सुद्धा लीड घेऊ असं छातीठोकपणे सांगितलं होतं. निवडणुकीचा निकाल लागला तेव्हा मोहोळ यांनी आपले शब्दही खरे करून दाखवले. निकालात भाजपने जवळपास 14,000ची आघाडी घेतली होती. या आघाडीमुळे भाजपला जेवढा आनंद हा पुण्याची जागा जिंकल्याचा झाला तेवढाच आनंद कसब्यातील लीडचाही झाला. 1.5 वर्षात बदललेल्या या चित्राने आता आगामी विधानसभेला कोण बाजी मारणार याबाबतच्या चर्चांना पेठांमध्ये सुरुवात झालीय. तर पाहुयात नेमकं काय घडते कसब्याच्या पेठांमध्ये अगदी सविस्तरपणे. कसबा पेठ म्हणजे भाजपचा बालेकिल्ला आहे. पेठांमध्ये पसरलेल्या या मतदारसंघावर मागच्या 28 वर्षांपासून भाजपने एक हाती वर्चस्व गाजवलं. 1995 पासून ते 2019 पर्यंत गिरीश बापट आणि 2019 मध्ये मुक्ता टिळक हे या मतदारसंघातून निवडून गेले. परंतु 2023 मध्ये टिळक यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवरील पोटनिवडणूक ही अवघ्या राज्याचं लक्ष वेधून घेणारी ठरली. भाजपने पुणे महापालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष hemant rasane यांना रिंगणात उतरवलं, तर काँग्रेसकडून माजी नगरसेवक ravindra dhangekar यांना उमेदवारी देण्यात आली. भाजपने निवडणूक प्रतिष्ठेची करूनही धंगेकरांनीच विजय मिळवला. या विजयापासून ravindra dhangekar यांनी पद्धतशीरपणे स्वतःला चर्चेत ठेवलं. लोकसभा निवडणुकीत त्यांनी मुरलीधर मोहोळ यांना चांगली टक्कर दिली. गिरीश बापट हे 2019 मध्ये 3.25 लाखांच्या मताधिक्याने निवडून आले होते, तर यंदा मोहोळ यांचं लीड हे थेट 1.5 लाखांवर आलं. मात्र त्यानंतरही पुणे ड्रग्ज प्रकरण, पोर्श अपघात आणि ससून हॉस्पिटलच्या निमित्ताने आंदोलन करत धंगेकरांनी आपलं आव्हान कायम ठेवलं. त्यामुळे मोहोळ यांनी कसब्यात लीड घेतलं असलं तरीही भाजप निवांत झाल्याचं दिसत नाहीये. धंगेकर यांच्या विरोधात कुणाला उभं करायचं हाच तिढा आता भाजपला सोडवायचा आहे. या मतदारसंघात भाजपमधून 3 दावेदार असून त्यापैकी उमेदवारी कुणाला मिळते यावर निवडणुकीची गणितं ठरू शकतील. गेल्या निवडणुकीत टिळक यांच्या कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी न देता भाजपने रासने यांना रिंगणात उतरवलं. त्यावेळी टिळक कुटुंबियांना डावलणं हे भाजपला महागात पडलं होतं. मात्र आता पुन्हा एक वेळेस मुक्ता टिळक यांचे चिरंजीव kunal tilak हे स्पर्धेत उतरलेत. त्यातच गिरीश बापट यांच्या स्नुषा स्वरदा बापट याही उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. लोकसभेच्या निवडणूक प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभाही पुण्यात पार पडली होती. त्या सभेच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी बापट यांच्या स्नुषा स्वरदा बापट यांच्यावरती सोपवण्यात आली. त्यामुळे गिरीश बापट यांचा वारसा स्वरदा यांच्याकडे दिली जाण्याची चर्चा सुरू झाली. त्या सांगली महापालिकेच्या माजी नगरसेविकाही राहिलेल्या आहेत. त्यामुळे या दोन कुटुंबांपैकी कुणाकडे कसब्याचं तिकीट सोपवायचं हाच पेच आता भाजपच्या पुढे आहे. गतवेळी धंगेकरांना फाईट दिलेल्या रासनेंना सुद्धा पुन्हा उमेदवारी मिळेल या आशेने आधीपासूनच तयारीला सुरुवात केली आहे.
शहराध्यक्ष धीरज घाटे आणि स्थायी समितीचे माजी अध्यक्ष गणेश बिडकर यांनाही चमत्काराची आशा आहे. त्यामुळे कसबा जिंकण्यासाठी व्यूहरचना करण्याआधी भाजपला उमेदवार निश्चित करावा लागणार आहे. आता दुसऱ्या बाजूला विद्यमान आमदार ravindra dhangekar यांची काँग्रेसकडून उमेदवारी पक्की मानली जाते. मात्र धंगेकर यांना काँग्रेसमधूनच विरोधालाही सामोरं जावं लागू शकतं. arwind shinde आणि कमल व्यवहारे हे दोन्ही इच्छुक काँग्रेसकडून फिल्डिंग लावतायत. व्यवहारे यांनी तर वेळप्रसंगी अपक्ष लढण्याचीही तयारी सुरू केली आहे. धंगेकर यांना विरोध असण्याचं प्रमुख कारण म्हणजे पक्षासोबत नसणं असं आहे. पुणे काँग्रेसच्या अनेक पदाधिकाऱ्यांचा धंगेकर यांच्यावर आक्षेप आहे, तो म्हणजे आमदार झाल्यापासून त्यांनी पक्षाला बाजूला ठेवून स्वतःची प्रतिमा उंचावण्यातच धन्यता मानल्याचं बोललं जातंय. लोकसभेलाही त्यांनी पक्षाला बाजूला ठेवून पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा बाजूला ठेवून स्वतःच्या प्रतिमेवर निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप काही पदाधिकाऱ्यांनी केला होता. याबाबत त्यांच्या विरोधात प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे तक्रारही करण्यात आली होती. यानंतर पटोले यांनी अहवाल मागून पुणे काँग्रेसची स्थिती समजून घेण्याचा प्रयत्न केला होता. आता या अहवालावर नेमकी अद्याप काय कारवाई झाली आहे हे आता येणाऱ्या विधानसभेत काँग्रेसकडून कुणाला उमेदवारी मिळेल यातूनच आपल्याला लक्षात येईल. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.